नमस्कार मित्रांनो, मी आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया आनंदाची बातमी. आजची आनंदाची बातमी, सर्वोच्च न्यायालयाचा आदेश, कर्मचारी व पेन्शनधारकांना थकीत महागाई भत्ता व्याजासह मिळणार. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण जाणून घेऊया. आत्मीय बंधू आणि भगिनींनो, मी माझ्या Active Education channel मार्फत आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. आज आपण एक महत्त्वाच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहोत. आजची आनंदाची मोठी बातमी, सर्व कर्मचाऱ्यांना मिळणार थकबाकी व्याजासह. याबाबत सर्वोच्च न्यायालयाचा आदेश. सर्वोच्च न्यायालयाचा आदेश जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत कुठेही स्किप न करता अवश्य पहा. चला तर करूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया बातमीचे स्पष्टीकरण. अठरा महिन्याची थकीत महागाई भत्ता जमा, कर्मचारी व पेन्शनधारकांना आनंदाची बातमी. या संदर्भामध्ये मित्रांनो माहिती जाणून घेऊया. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी गेल्या तीन वर्षापासून प्रलंबित असलेल्या अठरा महिन्याच्या महागाई भत्त्याची डीए एरियरची विषय आता एका निर्णायक टप्प्यावर येऊन पोहोचला आहे. कोरोना काळातील आर्थिक अडी अडीअडचणीचे कारण देऊन सरकारने रोखून धरलेला हा हक्काचा पैसा आता व्याजासह परत मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. दिल्लीतील प्रशासकीय हालचाली आणि सर्वोच्च न्यायालयातील कायदेशीर लढाई यामुळे दोन हजार पाच वर्षे दोन हजार पंचवीस हे वर्ष कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे आणि दोन हजार सव्वीस मध्ये ही रक्कम मिळणार आहे. थकीत कालावधी आणि त्यांची पार्श्वभूमी. एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते तीस जून दोन हजार एकवीस या काळातील अठरा महिन्याचा थकीत कालावधीमध्ये केंद्र सरकारने महागाई भत्ता डीए आणि महागाई सवलत डी आर पूर्णपणे गोठवण्याचा निर्णय घेतला होता. सामान्यतः सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार दरवर्षी जानेवारी आणि जुलै महिन्यामध्ये महागाई भत्त्याच्या आकडेवारीनुसार हा महागाई भत्ता वाढवला जातो. मात्र कोरोना महामारीच्या काळात उद्भवलेल्या आर्थिक संकटामुळे ही हा निधी आरोग्य विभाग आणि देशहिताच्या कल्याणासाठी वापरण्यात येणार आहे आणि दीड वर्षाच्या कालावधीतील वाढत्या महागाई भत्ता हा जुन्याच दराने आणि वेतन आणि पेन्शन स्वीकारले होते आणि त्यामुळे पगाराच्या कोणत्या विभागाला किती रक्कम मिळणार, कोणत्या कर्मचाऱ्यांच्या श्रेणीनुसार कशी रक्कम मिळणार याचा बाब विचारात घेऊया. एरियरची रक्कम प्रत्येक कर्मचाऱ्यांना पे लेव्हल आणि मूळ वेतन बेसिकवर आधारित असेल. हे संभाव्य गणित पुढील प्रमाणे आहे. तीन कॉलम आहेत, केंद्रीय कर्मचारी श्रेणी, मूळ वेतन आणि अंदाजे थकीत रक्कम. किमान लेव्हल वन अठरा हजार रुपये त्यांना एरियर मिळणार अकरा हजार आठशे ऐंशी ते सदोतीस हजार. मध्यम वेतन श्रेणी पंचवीस पन्नास हजार रुपये यासाठी हे महत्वाचं आहे. आप म्हणजे पन्नास हजार ते ऐंशी हजार रुपये ला मिळणारा थकीत वेतन हे पन्नास हजार रुपये ते एक लाख रुपयापर्यंत मिळणार. उच्च श्रेणीसाठी एक हजार एक लाख पन्नास हजारच्या वर वेतन श्रेणी असणाऱ्यांना दोन लाखापेक्षा जास्त एरियर मिळणार आहे. तर पेन्शनधारकांच्या बाबतीत ही रक्कम आता सध्याच्या पेन्शनच्या प्रमाणात असेल. साधारणतः पासष्ट ते अडुसष्ट लाख पेन्शनधारकांसाठी ही रक्कम औषधोपचार आणि वाढत्या काळाच्यासाठी मोठा आधार ठरणार आहे. आणि त्यामुळे न्यायालयीन सर्वोच्च न्यायालयाचा ऐतिहासिक लढा या संदर्भामध्ये कलम तीनशे ए हा लढा केवळ प्रशासकीय राहिला नसून तो कायदेशीर स्तरावर पोहोचला आहे. सर्वोच्च न्यायालयात झालेल्या सुनावणीत कर्मचाऱ्यांच्या वकिलाने अत्यंत महत्त्वाच्या बाजूने मुद्दा मांडला. भारतीय संविधानाच्या कलम तीनशे ए आर्टिकल तीनशे ए नुसार वेतन आणि पेन्शन सरकारची मेहरबानी नसून तो कर्मचाऱ्यांच्या मालमत्ताचा अधिकार आहे. न्यायालयाने यापूर्वी अनेक निकालात म्हटले आहे की केवळ सरकारी आदेशाने कर्मचाऱ्यांचे हक्क हिरावून घेता येत नाही. जर न्यायालयाने कर्मचाऱ्याच्या बाजूने निकाल दिला तर ही रक्कम सरकारला विना विलंब व्याजासह द्यावी लागते आणि सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिल्यामुळे ती आता मिळणार आहे. म्हणूनच दोन हजार सव्वीस दोन हजार पंचवीस मधील संभाव्य घोषणा आणि वितरण प्रक्रिया दोन हजार पंचवीस हे वर्ष केंद्रीय कर्मचारीसाठी आनंद घेऊन येणारे ठरू शकते. आणि म्हणूनच राजकीय विश्लेषकांच्या मते आगामी निवडणुका आणि आठ आठव्या वेतन आयोगाची चर्चा पाहता अठरा महिन्याचा एरियर मोठा होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. आणि याची प्रक्रिया पुढील प्रमाणे आता होणार आहे. वितरण प्रक्रिया कशी असेल तर प्रथम कॅबिनेट मंजुरी प्राप्त होईल. केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी मिळाल्यानंतर अर्थ विभागाकडून थेट ज्ञापन म्हणजेच ऑफिशियल मेमोरंडम जारी केले जाईल. थेट दोन थेट जमा ही रक्कम F P F M S public financial management सिस्टीमद्वारे थेट कर्मचाऱ्यांच्या सॅलरी अकाउंटमध्ये जमा होईल. तीन, स्वयंचलित गणना. यासाठी कर्मचाऱ्यांना कोणत्याही कागदपत्र देण्याची गरज भासणार नाही. लेखा विभाग अधिकारी डी डी ओ यांनी स्वतः गणना करतील आणि खात्यात जमा करतील, अशीही न्यायालयाकडून माहिती प्राप्त झाली आहे. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.